नमस्कार शेतकरी मित्रांनो, श्री साई डेअरी खरेदी विक्री या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, खात्रीशीर म्हशी खरेदी करण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला आपल्याला सबस्क्राईब करा व स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर एकदा अवश्य संपर्क करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब व शेअर करा. धन्यवाद. मित्रांनो, समोरील म्हैस मुर्रा क्वालिटीची म्हैस आहे. म्हैस एक 12 ते 14 लिटर दूध देण्याची याची कॅपॅसिटी आहे. म्हशीची किंमत सांगायला 1 लाख रुपये आहे. म्हैस 90 ते 95 हजार रुपयापर्यंत म्हैस आपल्याला मिळेल. आपल्याकडे महाराष्ट्रातील व महाराष्ट्राबाहेरील शेतकरी कंटिन्यू येत असतात. खात्रीशीर म्हशी खरेदी करण्यासाठी एकदा अवश्य संपर्क करा. स्क्रीनवर नंबर दिलेला आहे व डिस्क्रिप्शनमध्ये पण नंबर आहे. समोरील म्हशीची किंमत 1,20,000 रुपये आहे मित्रांनो सांगायला, पण म्हैस एक म्हैस मिळेल. ही जनेल क्वालिटीची आहे.
नमस्कार.
नमस्कार भाऊ.
किती म्हशी होत्या आज?
आज होते पाच सहा म्हशी होत्या.
पाच सहा म्हशी होत्या. किती दिले?
आज तीन चार म्हशी दिल्या, बाकी चालल्या आता मागे चालल्या.
मागे झालं.
बाजार जरा गार होता.
बाकी केवढं काय हिशोबाने दिले बरं तरी?
काही म्हशी दिल्या 90, 95, 93 लाख रुपये अशा भावाने म्हशी दिल्या.
या म्हशी होत्या का?
हा, हे म्हशी आहे. म्हशी आपण एकदम टॉपच्या म्हशी ठेवतो.
बरं, आपल्याला अशा जर म्हशी लागल्या तर भेटतील का?
भेटते ना.
तुमचं नाव काय म्हणले?
आपलं नाव, माझं नाव राहुल पेटारे, राहणार घोडेगाव, तालुका नेवासा, जिल्हा अहमदनगर.
Mobile number?
आज मोबाईल नंबर आहे 8087239542.
तर शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारच्या जर म्हशी आपल्याला खरेदी करायच्या असतील तर नक्की राहुल भाऊला संपर्क करा, जेणेकरून गॅरंटेड आणि खात्रीशीर म्हशी घोडेगाव बाजारात.
14 ते 16 लिटरच्या खात्रीशीर गॅरंटी पिळलेल्या म्हशी आपण ठेवत असतो. 14 ते 15 लिटर खात्रीशीर पिळलेली आहे. त्या म्हशीचे सांगायला 1,10,000 रुपये. व्यवहाराला बसल्यानंतर, समोर शेतकरी आल्यानंतर 5-10 हजाराचा डिफरन्स ठेवून किंमत सांगावं लागते. एक 5 ते 10 हजार रुपये म्हशीमध्ये कमी होते. लाख रुपयेपर्यंत ही म्हैस मिळेल शेतकऱ्यांना. ही म्हैस दुसऱ्या वेताची आहे. ही मसान क्वालिटीची म्हैस आहे. मागच्या खात्रीशीर 14 लिटर झोप पिळलेलं आहे म्हशी. पोटामध्ये आता सध्या म्हशीचं पोटात तिसरं आहे. एक म्हैस 4 महिने असताना आपल्या गोठ्यात आली होती म्हैस. ही म्हैस दुसऱ्या वेताची आहे. म्हैस 10 ते 12 लिटर दूध देण्याची कॅपॅसिटी आहे. ही म्हैस नवीन आलेली आहे आपल्याकडे. दुसऱ्या वेताची मुर्रा जातीची म्हैस आहे. ही म्हैस सध्या तिसऱ्या वेताची आहे. तिसऱ्या तर जास्तीत जास्त चौथं घेत असेल तिथं. म्हैस मसान क्वालिटीची आहे आणि एकदम खात्रीशीर म्हशी. काही जनेल म्हशी ठेवत असतो आपण, काही गाभण असतात.